हा जो इथे आलेला फॅट असतो आणि आपल्या पोटावरची टमी ही असली ना की इतकं विचित्र वाटतं नाही, त्याच्यामध्ये आपण म्हणजे ड्रेसमध्ये पण आपण चांगले दिसत नाही, साडीमध्येही आपण चांगले दिसत नाही, कारण की इथला फॅट आणि हा फॅट खूपच जास्त वाढलेला असतो. त्याच्यामुळे आपण इतकं आपला शेप आहे ना इतका विचित्र दिसतो. जर आपल्याला साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये सुंदर दिसायचं असेल आणि हा फॅट आपल्याला कमी करायचा असेल तर कोणत्या एक्सरसाइज करायला पाहिजे. आता तुमच्याकडनं जास्त उठूनही एक्सरसाइज होत नाही, बसूनही होत नाही आणि तुमचं वय जास्त आहे की तुमचं वेट जास्त आहे पण किंवा तुमचा हाच पोर्शन जास्त वाढलेला आहे ना, तर तुम्हाला कमी करण्यासाठी तुम्ही बसल्या बसल्या कोणत्याही टायमाला करा. तुम्ही नॉर्मलमध्ये बसलेला आहेत ना तेव्हाही तुम्ही ही पोझिशन करू शकता. जेवण झालेलं आहे तुमचं एका तासाच्या नंतर तुम्ही ही पोझिशन करू शकता. रात्री झोपायला जाताय तुम्ही 10 मिनिटं अगोदर तुम्ही ही पोझिशन करू शकता. सकाळी उठल्याबरोबरही करू शकता. काहीच याच्यामध्ये इश्यू नाही की केव्हा करायचे असते. इतकी सोपे स्टेप आहेत ना, सहज आपण बसल्या बसल्या करत राहायचे. जेव्हा आपल्याला वेळ भेटला दिवसातनं दोनदा तीनदा 10-10 मिनिटं आपण स्वतःला इथे द्यायची आणि चांगल्यात चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो. आता खूप जास्त हा पोर्शन वाढलाय ना, थोडंफार तुम्हाला डाएटवरती पण तुमच्या लक्ष द्यावं लागेल, कारण की एक्सरसाइजनी तर फरक पडणारच आहे, पण डाएट जरी घेतला तर अजून चांगला तुम्हाला रिझल्ट भेटतो. आता करायचं काय, असं बसल्या बसल्याच आपल्याला इथे जस्ट नॉर्मलमध्येच आता साईडचा फॅट कमी करण्यासाठी काहीच करायचं नाही जास्त आहे. बघा मी इथे अर्ध पद्मासनमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर बसू शकता, सुखासनमध्ये तुम्ही बसू शकता, काहीच करायचं नाही. जास्त इथे श्वास घेतला सोडला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मी जरी 10चा राऊंड केलाय तर तुम्हाला एकच राऊंड हा 40चा करायचा, ठीक आहे. प्रत्येक टायमाला तुम्ही दिवसात 2-3 टाइम जर हे करत असाल ना स्टेप तर तुम्हाला 40चाच एक राऊंड घ्यायचा. आता नेक्स्ट काय करायचं, पाय थोडीसे या पोझिशनला आणायचे, ठीक आहे, आणि हात थोडेसे असे न्यायचे. बसल्या बसल्याच करायचे सगळ्या स्टेप. बघा आपण बसल्या बसल्या करू शकतो ना आरामामध्ये, काहीच इथे हार्ड नाही. फक्त इथे करायचं काय, जेव्हा आपण या पोझिशनला हात नेतोय ना तर इथे हात असे घट्ट करून घ्यायचे, कानाला हात चिपकून घ्यायचे आणि अप्पर बॉडीला वरती खेचायचा प्रयत्न करायचा. म्हणजे आपला इकडचा फॅट आहे ना खेचला जातो पूर्ण, पोटावरती आपला ऑटोमॅटिक दाब येतो. जस्ट या पोझिशनला इथे पोटावरती दाब येतो, साईडलाही येतो आणि चांगला रिझल्ट आपल्या हातालाही भेटतो, जस्ट लटकलेले हात असतील तर. जस्ट सेम पोझिशन दुसऱ्या साईडला. 1. आता इथे आपल्याला श्वास घेणे आणि सोडणे याच्यावरती पण जास्त फोकस ठेवायचा प्रत्येक एक्सरसाइजमध्ये. जसं पहिल्या एक्सरसाइजमध्ये दाखवलं तसं ह्या एक्सरसाइजमध्ये पण. वरती हात गेले आपण, इथे मोठा श्वास घेतला, इथे आपण पूर्ण श्वास सोडून दिला. तोंडाने सोडा किंवा नाकाने सोडा, पण श्वास आपल्याला सोडायचा आहे खाली गेल्यावरती. 5 6 7 8 9 10. आता हीच पोझिशन ठेवायची. साईडून झालं आपल्याकडून चांगल्या पद्धतीने आपण साईडचा फॅट खेचतो. दोन्ही साईडला जेव्हा क्रॉस जातो तेव्हा पूर्ण साईडचा फॅट खेचतो. आता इथे समोरासमोर जस्ट या पोझिशनला. आता इथे खूप जणांना चुकी इथे काय करतात ना, ही पोझिशन तर करतातच पण हातच फक्त खालीवरती खालीवरती करतात. तर आपल्याला खालीवरती हात नाही करायचे, आपल्याला अपर बॉडीला आपल्या अप डाऊन करायचे. जस्ट श्वास घेऊन आणि श्वास सोडूनच करायचे, तसं नाही करायचे. जस्ट इथे श्वास घेतलेला आहे मी पूर्ण. तुमच्याकडनं जितकं पण तुम्हाला खाली जाता येईल. आता पोटाची टमी वाढलेली आहे तर तुम्हाला इतकं जाता येत नाहीये, तर तुम्ही इतकं जरी गेलात तरी पण, पण हात इथे कानालाच लॉक असतील आपले, कानाला चिपकून असतील आणि हात न्यायचेच नाही आपल्याला. जितकी होईल तितकी आपल्याला अपर बॉडीज आपली खाली न्यायची आहे. जस्ट 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. याच पोझिशनमध्ये रिलीज करायचं. इतका चांगला पोटावरती दाब येतो आपल्या आणि साईडला देखील येतो. खूप चांगला रिझल्ट आहे. या सोप्या सोप्या एक्सरसाइज असतात, ज्यांना अजिबातच एक्सरसाइज जमत नाही त्यांच्यासाठी या एक्सरसाइज परफेक्ट असतात. तुम्ही एक्सरसाइज आता करतच आहात, तुम्हाला सवय आहे, तर तुम्ही ह्या एक्सरसाइजचा 60-60 असे 2 राऊंड करू शकता. जे सुरुवातीलाच करताय तुम्ही तर तुम्ही 40चा एक राऊंड करायचा प्रत्येक एक्सरसाइजचा. आता नेक्स्ट टाइम मला या पोझिशनला यायचं. ठीक आहे, ही आपली चौथं व्हेरिएशन. जस्ट या पोझिशनला पाय ठेवले, काहीच करायचं नाही, हाताला इथे लॉक करायचं. इतका छान दाब येतो साईडला या पोझिशनला. 1 2 3 4 5. प्रयत्न करायचा आपले गुडघे ओपन झाले पाहिजे नाही. प्रयत्न करायचा खालच्या पोटावरती दाब आलेला आहे, प्रयत्न करायचा गुडघे आपले टच असतील, हात आपले इथे लॉक. जेव्हा आपण ह्या पोझिशनला जातोय तेव्हा पूर्ण हा पोर्शन आपला खेचला गेला पाहिजे. जेव्हा आपण असं नाही करायचंय, ठीक आहे, हात आपल्याला आपले गुडघे टचच ठेवायचा प्रयत्न करायचा घट्ट. तुमच्याकडनं सारखं असं असं होतंय ना, तुम्ही थोडंसं असं प्रेस करून ठेवा किंवा तुम्ही असं बांधून ठेवलं तरी काहीच हरकत नाही. जस्ट एक राऊंड होऊस तर ना असं गुडघ्यांना आपल्या ओढणीने कशाने असं घट्ट पकडून बांधून ठेवू शकता, म्हणजेच आपल्याला स्टेप करायला सोपं जाईल. जस्ट स्टार्ट करूया. Breathing. 5, 6, 7, 8, 9, 10 and release. आता इथे ह्याच पोझिशनला काय करायचं, थोडंसं असं समोर यायचं या पोझिशनला. Just twist. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता इथे श्वास कसा घ्यायचा ते सांगते. इथे श्वास घेतला, इथे गेल्यावरती सोडला, सोडला. या पोझिशनला इथे श्वास घेणे सोडण्याची प्रक्रिया चालू ठेवायची. आता नेक्स्ट काय करायचं आपल्याला, हीच पोझिशन फक्त इथे पायामध्ये अंतर करायचं, जस्ट इतकं अंतर करायचं. आणि साईड टू साईड बँड होण्यासाठी आपल्याला काय करायचं, आता खूप जण <coughs> अशी चुकी करतात, जस्ट पायावरती पाय, नाही तसं नाही करायचंय. जस्ट 1, इथे प्रयत्न करायचा की आपला हा पाय ना गुडघ्याच्या समोर आला पाहिजे, जस्ट आपला तळपाय, ठीक आहे, एवढा प्रयत्न करायचा. आणि इकडे आपल्याला चिन लॉक करायचं अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and release. आता इथे मी थोडंसं असं ट्विस्ट करते, म्हणजेच तुम्हाला बरोबर पोझिशन दिसणार. आता इथे काय केलं मी, जस्ट साईडचा फॅट आणि पोटावरती तर दाब येतोच येतो, साईडचा फॅटला खूप जास्त फायदा भेटतो या पूर्ण व्हेरिएशनने. आता पोटावरती खूप जास्त खालच्या पोटावरती दाब आणण्यासाठी आपण काय करायचं, हाताला पायाला हळूहळू जस्ट तुम्ही पहिले 10 10चेच एक राऊंड घ्या किंवा 5 5चाच एक राऊंड घ्या, जर तुमच्याकडनं पाय उचलतच नाहीत तर. या पोझिशनला पहिले हाताला खाली सपोर्टला ठेवायचं, ठीक आहे. सुरुवातीला जेव्हा तुम्हाला अजिबातच जमत नाही तेव्हा या पोझिशनला असे पाय ठेवून काउंट करायचं. तुम्ही पायाची उंची बघू शकता किती जमिनीपासून अंतर आहे, इथे काउंट करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलीज. या पोझिशनला जायचं आणि रिलीज करायचं. आता इथे हे करतोय आपण, रोज करतोय आपण. मग याच्यामध्ये अजून आपण काय करायचं एक्स्ट्रा, अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रेशर येण्यासाठी जस्ट पायाला उचलून घेतलं, हात बाजूला होते ना पहिल्या टायमाला, आता हळूहळू हाताला या पोझिशनला आणायचा प्रयत्न करायचा आणि इथे काउंट करायचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड वापस रिलीज. जस्ट तुम्हाला कंबर दुखण्याचा, पाठ दुखण्याचा त्रास असेल ना, तुम्ही हे सर्व आसन करून झाले ना, या पोझिशनला यायचं. जस्ट त्रिकोण आसनामध्ये पाठ, कंबर, मान, हात, पाय एकदम सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा. आणि ह्याच पोझिशनला तुम्ही 20 काउंट, 30 काउंट, 40 काउंट होल्ड करून ह्याच पोझिशनला थांबायचं जस्ट. आणि नंतर हळूच रिलीज करून ह्या पोझिशनला यायचं. इतका चांगला दाब येतो. आता इथे वापस आपण सुखासनमध्ये आलो, असं बसलो ओपन, ठीक आहे. आता इथे हाताला थोडंसं असं या पोझिशनला 1 2 3 4. तुम्ही इथे हात असे पण करू शकता, म्हणजे तुम्हाला अजून जास्त साईडला खेचल्या जाईल चरबी. जस्ट 5 6 7 8 9 and 10.
जेव्हा आपण 10 काउंट करतोय ना, पूर्ण बॉडीला पुढे खेचायचा प्रयत्न करायचा. जस्ट या पोझिशनला नाक जमिनीला टच करायचा प्रयत्न करायचा, पाठून हिप्स आपले जमिनीवरतीच असतील प्रयत्न करायचा. आणि इथे पण आपल्याला 20 काउंट, 30 काउंटचा होल्ड करायचा, थांबायचं आणि नंतर
रिलीज करायचं. जस्ट बघा, काहीच उथल पुथल नाही आहे शरीराची, पण इतका चांगला तुम्हाला इथे साईडला पोटावरती दाब येणार आहे, तुमच्या हातावरती, तुमच्या मांड्यांवरती येणार, छान अशी बॉडीची टोनिंग होते जस्ट अशा सोप्या सोप्या एक्सरसाइज करून. तर मला तरी वाटतं नक्कीच करायला पाहिजे. एक्सरसाइज करता येते, डाएटवरती पण तुम्ही तुमच्या ध्यान द्यायला पाहिजे. जसं हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सोप्या सोप्या स्टेप आहेत बघा, करून बघायला काहीच हरकत नाही आहे. ॲटलिस्ट दिवसातून तुम्ही 2-3 टाईम, नाही वेळ भेटत आहे, एक टाईम तरी करून सुरुवात करा. आणि लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.